अरे पोरं इथं का झोपले ती? अरे इथं गोळ्या कर नाही इथं. ए गोळ्या,
डीजे बाजाव अजून एक गाणं. ए नाचो रे, ए शांत बाय लाव रे, नाचव.
ए करण्या,
ए डीजे बजाव, ढगांग मातळांग ढगांग मातळांग ढगांग मातळांग ढगांग.
ए बाजीराव उठ, ए करण्या उठ.
DJ DJ DJ.
ए अरे घरी जाऊ पाहिजे, इथं काय रस्त्यात झोपले रे तुम्ही? हा, आणि ते डीजे गेलाय रात्री 12 वाजता निघून, वरात संपली. अरे सकाळच्या 8 वाजले नाही तर रस्त्याला झोपला राव तुम्ही. काय कळतं का नाही रे तुम्हाला?
गुरु दादा,
घरी झोपायचं इथं कुठं रस्त्याला झोपले तुम्ही?
सरपंच आम्ही इथं कसं काय आलो?
आता मला माहिती आहे का इथं कसं काय आले.
आपण ते वरात संपल्यावर बांड्यावर जिम्मेदारी सोपवली होती ना आम्ही, की वरात संपल्यावर आम्हाला घरी नेऊन सोडव म्हणून.
मग काय झालं
त्याने आम्हाला घरी सोडवलं असेल ना, मग आम्ही इथं कसं काय आलो?
ते काय मला माहित नाही तुम्ही इथं कसं काय आले. पहिलं तुम्ही ना इथून निघा, घरी जाऊन आंघोळ्या पांघोळ्या करा, ते डोळ्याला सगळे चिपाड चिकाटल्यात. हा
ए गुरु दादा, बांड्याने बहुतेक आपल्या इथं सोडून गेलाय, कारण आपण होतो धुंदेत, आपल्या काही कळलं नसणार आहे.
हा ना राव करण्या, पहिलं त्या बांड्याकडे चल बरं, त्या बांड्याला जरा जाब विचारू दे मला.
हा हा,
ए ते बांड्याचं राहू द्या बाजूला, घरी जा पहिलं.
चला चला.
हो सरपंच, असं कसं बांड्याचं राहू दे बाजूला, उद्या गाव काय म्हणून गोळ्या करण्या रस्त्यावर झोपले, त्या बांड्याला सुट्टी नाही. चल रे करण्या.
ए अरे ते नवरा नवरी गेली का घरी, देवदर्शनाला गेली. ऐका तुम्ही घरी जा आता.
अजिबात नाही जाणार
ए करण्या घरी जा.
करण्या, आज बांड्याला सोडीतच नाही, त्याला आहे ना उचलूनच आपडतो बघ, फक्त भेटू दे.
हा, त्याला आपण जबाबदारी दिली ती आपल्या घरी नेऊन सोडायची.
हा ना तर राव. अरे काय कोण आहे
ए बांडे गुरु दादा ते
बांडे?
पाणी टाक थोडं पाणी.
अरे अरे बांडे खरंच. अरे करण्या, याची तर आपल्यापेक्षा बेकार अवस्था रे. हा, आपण तरी रोडवर झोपलो होतो, ह्यो तर इथं शेणकुडात झोपलाय.
काय खरं नाही, त्याच्या धुंदे दे. हा, मग त्याला जाबीच आलतो आपण.
आता काय त्याला जाब विचारून उपयोग आहे? चल आपल्या घरी.
बरं त्याला घरी घेऊन आता.
कशाला घरी? हे बघ, लोकांनी आहे ना आपल्याला रस्त्यावर झोपल्याला बघितलंय, याला जर शेणकुडात झोपल्याला बघितलं ना लोक आपलं विसरून जाते आणि बांड्याला बदनाम करते शेणकुडात झोपला म्हणून.
हा हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग
चला घरी जाऊन आपण आंघोळ्या करू.
चल.
बँगो बँगो.
बस बोंबलत.
हे कोणाचे पाय आहेत? खून खून, इथं खून झालाय, कोणी आहे का? खून खून.
ए, काय झालंय मध्ये?
ए बघ की पाय आहेत नुसते, खून झालाय कुणाच तरी इथं.
खून झालाय? थांब थांब.
अरे बघ की बाबा काय झाले, बघ लवकर, कोणी बघ आज जाऊन.
अगं म्हणजे हात दुसरे.
हा दुसऱ्या
हा
आता आलं लक्षात. हे कालच्या वरातीचा परिणाम दिसायला मला. आपल्या गावातल्या पोरांना ना कळतच नाही वरातीत किती नाचायचं किती प्यायचं.
आपल्या गावातले पोर आहे ना निवळ भंगरीत, कशाला ते वरातीमध्ये नाचायचं आणि दारू प्यायची, एवढी एवढं काय डांगडिंग करायची गरज आहे?
मोकार कुटाणा करते. मग तुम्ही नव्हते गेले होय वरातीत काल?
बघ नाही बा, आम्ही नाही गेलो. आम्ही अजिबात नाही गेलो, आम्ही आपलं होतो इकडे घरी.
आता कुठे चालले मग?
आता व्यायाम करायला.
पंधरा
अरे नेमकं पाणी धरायला चालले का व्यायाम करायला चालले?
ते जॉबिंग करा चालू जॉबिंग.
हा जॉगिंग जॉगिंग.
अच्छा जॉगिंग करायला.
हा
हा
बर बर चालतंय.
चालतंय, येऊ का?
बर बर.
हा.
अरे थांबा थांबा थांबा, ह्याला उचलू लागा की घरी सोडू आपण त्याला.
काय अगे जा, पिणारच आम्ही तोंड पण बघत नाही, त्याला हात लावायचं लांबच राहिलं. चल रे करणे आपलं.
हा
अरे मित्र आहे आपला तो.
हा.
मग तुला यायचं 15?
मला नाही यायचं.
मग जा.
अरे करणे हात तर लावला की.
नाही जमत.
अरे ऐक.
ओय गोळ्या करण्या, राती कस काय वरात झाली?
काय होणार आहे वरात? आम्ही नव्हतो वरातीला.
तुम्ही नव्हता?
नाही.
अरे काय लका हो, लागले वरात वरात झाली.
होय नाही, आम्ही तर नव्हतो बा वरातीला, आमचा काही संबंध नाही.
हा, अरे अशी वरात झाली की सकाळची बारी इकडे एक पडली की तिकडे एक पडली. हा,
नाना आपल्या गावातली पोरच लय बेकार आहेत, मोकार पियतेत, वरातीत पेले असते ना नाचले असते ना, आता कुठं सुधरत आहे, पडले असतील मग.
अरे पण त्याला काहीतरी प्रमाण आहे का नाही? हा
असावं ना प्रमाण, प्यायला प्याय नाही का, पण काहीतरी लिमिट बिमिट पाहिजे.
हा? मी आता आलो इथून, गाडी चालू होतो, तिथं दोन जण पडलेली होती, एकाचं टंगडं याच्याकडे, एकाचं टंगडं त्याच्याकडे. अरे काय देणार लाजा बिजा आहे का नाही?
कुठं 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 पण
अरे मंदिरापाशी.
आम्ही नव्हतो नाना, आम्ही अजिबात नव्हतो.
अरे मी काय म्हणलं तुम्ही होतो, मी नीट बघितलंच नाही.
होय बरं चालतंय, येऊ का?
हा हा, जर नाही जा.
हा
हो गुरु दादा वाचलो. नाना जर बैल असतं ना अख्ख्या वावात बंब केली असती आपली.
मग काय, हे बघ करण्या, आता जर कोणी काय विचारलं परत तर कोणाच काय बोलू नको.
हा. हा हा नाही नाही.
हा आम्ही नव्हतो म्हणून सांग, आणि जर परत कोणी विचारलं ना तर सरळ बांड्यावर आणि त्या दुसऱ्यावर ढकलून दे.
हा चालते. हा हा देतो देतो.
हा
पण ते एक उकांड्यात पडलं होतं, एक झाडात पडलं होतं.
हा आता एक काम कर, तू तुझ्या घरी जा, मी माझ्या घरी जातो.
हा चालते चालते.
हा काळजी घे.
भेटू दुपारात.
हा
कुठे गेलता, कुठे गेलता हो इकडं? कुठे गेलता रातभर?
अजय सांगतो ना, मारू नको.
नाही मारे.
ते काय झालं माहितीये का, काल नाही का आपल्या गावामध्ये वरात होती बघ, वरातीमध्ये पोरं फुल पिऊन नाचत होते.
हा हा हा
आता ते प्याल्यामुळे त्यांना काही सुधारलंच नाही, मग मी त्यांना घरी नेऊन सोडवलं एक एकाला.
हा हा.
मग त्यांना सोडवता सोडवता मला सकाळ झाली.
सकाळ झाली.
हा
तिकडं काय केलं काम त्यांना सोडायचं? तुझ्या बापाचे नोकर होत का ती? का तू त्यांचा नोकर होता?
आज त्यांना,
काय गरज होती तुला त्या पोरांची संग जायची आणि यायची? रातभर इथं म्हाताऱ्याला टाकून सनी एकट्या.
आज मी फक्त त्यांना सुधरत नव्हतं म्हणून सोडवायला गेलतो मी. काय हा सगळी प्यालेली होती, मी नाही पेलो खरंच.
सुधरत नव्हतं ती पेलेली होती का सगळी? तू खरोखर
माझी चप्पल ते आपलं माझी शपथ नाही पिलो.
तुझी चप्पल का चप्पल? हा, त्यांना प्यायला कोणी पैसे दिले तर?
दिला असेल नवरदेवाने प्यायला पैसे. एखादं जर तुझ्या समोर पिऊन पडलं तर तुला बरं वाटेल का? तू घरी नेऊन सोडवशील ना?
मी नाही सोडवायची घरी.
तेच मी पुण्याचं काम केलं, याच्यात माझं काय चुकलं? चल मी आंघोळीला.
काही चुकलं नाही, जायचं नाही न्यायचं नाही. वरच ऐकत नाही रे, पोर रगील झालं हे.
गुरु दादा लय ऊन लागत आहे मोकळं.
हा हा ना राव, ऊन तर लागतंय नाही.
यंदा उन्हाळा लय कडक राहिलाय.
ऐका ना, एवढा एक पत्ता सांगता का जरा?
हा सांगतो ना.
हा
ए करण्या, तू नको सांगू, पत्ता मी सांगणार.
हा, तर मग
ऐ, लय भारी पोरगी राव. सांगायचं काय तो पत्ता? मी तिकडेच चाललो, तुम्हाला सोडतो ना.
अहो पत्ता तर ऐकून घ्या.
वाटाने जाता जाता सांगा. चला चला तुम्ही.
हो गुरु दादा, तुम्ही कुठे तिकडे जाणार होता?
चला
तुम्ही तर इथं बसणार होता.
ए करण्या गप तू, चला तुम्हाला सोडतो डायरेक्ट पत्त्यावर.
चला.
गुरु दादा मला एकट्याला सोडून गेला का इथं?
ओ इकडे कुठे आणलं तुम्ही टॉयलेटच्या मागं?
शॉर्टकट, अगं इथून शॉर्टकट आहे ना,
अहो हा कुठला शॉर्टकट आहे?
दाखवतो तुला, चल. बर ऐक ना, 2 मिनिटं लिंबाच्या झाडाखाली चल, मला थोडं बोलायचं तुझ्या.
काय?
ये ये जरा 2 मिनिटं तर ये फक्त, ये.
हम्म, बोला.
बर ऐक ना, तू मला लय आवडती, तू रोज रात्री माझ्या स्वप्नात येती आणि मला लय छेडती. त्या लिंबाच्या झाडाखाली तुला बघितलं, या लिंबाच्या झाडापर्यंत येऊस तर माझं लय प्रेम झालं तुझ्यावर. तू मला लय आवडती, I love you. बोल ना काहीतरी. आई ग, आई ग, अयो काय रे?
गुरु दादा ही काय अवस्था केली आणि ते डोळ्या काय काय लावून आले?
अरे करण्या, त्या पोरीला जिथं जायचं होतं तिथं सोडल्यावर त्या पोरीने मला चहासाठी लय आग्रह केला. मी नको नको म्हणत होतो, तिने बळतच हात धरला आणि मला घरात घेऊन गेली. तिथं आतमध्ये कुत्र होतं, त्या कुत्र्याने ही अवस्था केली.
होय गुरु दादा, ते सणाच्या पाठीमागं लिंबे तिथं तिथं घर होतं का?
हा हा, तुला कसं काय माहित? पण
मी सगळं बघितलंय.
सगळं बघितलं.
हा
अरे करण्या, ती मला त्या लिंबाच्या झाडाखाली मारित होती आणि तू इकडे माझ्या बघत होता नाही का? तू वाचवायला सुद्धा नाही आला मला.
हा, तिने पत्ता मला विचारला होता, तुम्हाला काय जायची जरूर होती? खाला ना फुकाट मार.
तू थांब, थांब, थांब.
गुरु दादा मी नाही, तुम्हीच गेलता ना गुरु दादा.
करण्या थांब, थांब करण्या.
ए थांबा थांबा थांबा, ए, थांब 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 थांबा थांबा.
काय
मला एक सांगा, माझी मावस बहीण आलती गावात, तिला प्रपोज कोणी मारलाय रे?
या करण्यानी, करण्यानी,
ए गुरु दादाजी, गुरु दादाजी,
हा कुणी मारला?
करण्यानी, करण्यानी.
कुणी मारला?
अयो
ए अरे बिना मला
अयो अयो अयो.
काय रे? हा?
मारशील का परपंच?
अ, मी नाही, मी नाही.
मारशील का? मारशील का? तू तू थांब थांब, तू थांब गोळ्या.
अ, मी नाही.
मारतो का परपंच?
बिला मारला.
तू कुणी मारलं रे? कोणी मारलं? थांब गोळ्या. थांब. हा?
अ, मी नाही.
एक मारशील का?
अ, मी नाही, मी नाही. अ, मी नाही, मी नाही मारणार परत.
हा? मारशील का?
नाही ना, परत नाही मारणार.
हा?
नाही मारणार. सॉरी सॉरी, चुकलं.
पाहुणे याव का नाही गावात?
आता नाही मारणार.
पळ.
अयो. अयो. Breaking news, breaking news, breaking news. सरपंचांनी वरच्या आळीच्या रस्त्याच्या भूमिपूजनासाठी जिल्हा अध्यक्षांना बोलावलेलं आहे.
भूमिपूजनाची जंगी तयारी चालू आहे.
भूमिपूजन आजच आहे.
अच्छा, म्हणजे आता इलेक्शन आलंय म्हणून ही नाटकं सुचायला लागली का? इलेक्शन आलंय म्हणून रस्त्याचं भूमिपूजन. बर चालतंय,
छोटा हत्ती, आम्ही तुला काय सांगितलेलं नाही.
मी पण काय ऐकलेलं नाही.
ब्रेकिंग न्यूज संपली. Thank you, धन्यवाद.
ए पांड्या पांड्या पांड्या,
कोण आहे छोटा ती? का रे?
अरे काय कुठं चाललंय?
अरे ती अध्यक्ष येणार आहेत ना आज गावात. ती सरपंचांनी वरच्या रस्त्याचं भूमिपूजन ठेवलंय ना, हा, तिकडेच जायला लागलोय.
हा
यायचं यायचं का तुला?
तिकडे चाललंय का?
हा
बरं चल, काम आहे एक तुझ्याकडे, चल.
हा. माझ्याकडे काम आहे का?
हा
बरं थांब. बस की मग वरी.
चल.
चल.
सरपंच, अहो किती वेळ लागणार आहे जिल्हा अध्यक्षांना?
अरे फाट्यावर आल्या साहेब, आताच फोन आलता, म्हणजे आलोच एक 10-15 मिनिटात. आले की भूमिपूजन करून टाकू ना आपण.
हा चालेल.
हा
काय सरपंच काय चाललंय?
अरे रस्त्याचं भूमिपूजन चाललंय आणि तुला पण निरोप पाठवला होता ना छोटा, ती बरं झालं तू पण आला बा.
नाही नाही, आम्हाला निरोप पाठवला होता पण फार उशिरा पाठवला, सगळं झाले. बर काय नाही, चला होऊ दे तुमच्या मनासारखं.
अरे आता तुला निरोप उशिरा भेटला असेल त्याला मी काय करू?
अरे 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 अरे
ए अरे ए यार ती सायकल उचल करण्या.
अरे बंड्या,
अरे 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 काय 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 सरपंच चाललंय काय? हा नाही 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 सरपंच, या बंड्याचं जे नुकसान झालंय का त्याची नुकसान भरपाई तुम्हाला द्यावीच लागेल.
अरे पण थांब ना जरा, त्याला काय झालंय नीटनेटकं काय लागलंय काय ते तर बघू दे ना, मग ठरू ना ते नंतर काय करायचं ते.
काय बघायचंय ते बघा, पण आम्ही ह्या रस्त्याचं भूमिपूजन तोपर्यंत होऊनच देणार नाही. इथंच आम्ही आंदोलन करणार, उपोषण करणार, आंदोलन करणार.
सरपंच, हा तुमचं आहे ना हे असंच आहे बरं का, कायम वराती मागून घोड आहे तुमचं. अहो पार इथे ऍक्सिडेंट व्हायला लागले लोकांचे, तेव्हा भूमिपूजन काढताय वय? म्हणजे माणसं मरायला लागले हो दवाखाना बांधताय का तुम्ही? हा
अरे आत्ता या रस्त्याला निधी आलाय, मंजूर झालाय, मग आता निधी आल्यानंतर रस्ता करूनच घेणार ना आता मी.
नाही पण निधी आधी मागायला काय झालं तुम्हाला?
अरे 4 अर्ज पाठवले होते झेडपीला, आता शिक निधी मंजूर झालाय.
7-8 अर्ज द्यायचे सरपंच, कागद घरचीच आहे आपल्या, तुम्हाला काय तोटा होता का कागदाचा? हा
अरे पण आता होतंय ना.
होतय ना तुमचं एक असं आहे सरपंच, कशी काय माणसं तुमच्या भरवशावर सोडायची? उद्या ह्याला कमी जास्त काय झालं याच्या घरच्यांकडे कोण बघणार, ह्याच्याकडे कोण बघणार? अहो एवढं गावातला तडफदार माणूस आहे तो, तुमचा कार्यकर्ता आहे, हा त्यांच्यावर तरी लक्ष द्या निदान.
अरे ठीक आहे, सायकलवरून पडलाय तो, बघू आपण काय झाले त्याला.
नाही नाही
कुणी घुसिले रे? कुणी घुसिले? किती टोचिलेस रे, काय घुसिले?
सरपंच बघा बघा त्याला काय नाही झालं.
नाटक करीत होता त्यो.
ते बघ, ते चांगला धडधाकट आहे, उभा राहिलाय, तर सायकलीवरून पडलाय, काय झालंय का त्याला?
अहो सरपंच, तो वरून धडधाकट दिसतोय तुम्हाला, आतून मुक्का मार लागला असेल त्याचा.
मुक्का मार लागलाय लय छोटा, ते 1000 रुपये दे की आता.
1000 रुपये कुठं लागले तुला?
मुक्का मार लागलाय.
एक काम कर, आपण आहे ना त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ, त्याचं पोस्टमॉर्टम करू आणि तिथं गेल्यानंतर हे काय जे नुकसान भरपाई असेल ना ती देऊन टाकतो, सगळी खर्च करतो मी सगळा.
पोस्टमार्टम म्हणजे काय रे?
अरे म्हणजे तुझं सगळं शरीर फाडणार आणि ते बघणार कुठे इजा झाली आणि मग त्याला तिथे इलाज करणार ते.
म्हणजे फाडून पुन्हा शिवणार होय?
हा परत शिवणार.
ए नका रे बाबा, ए छोटा ते तुला काय कळतंय का काय? तू काय म्हणला होतास तिथं यायचं आणि फक्त पडायचं, 1000 रुपये देतो. ही पोस्टमार्टमचं कधी ठरलं आपलं सांग बरं? ठरलं नव्हतं हे. हा
म्हणजे काय ठरलं होतं तुमचं?
हे मला छोटा हत्ती म्हणला होता तिथं आहे ना सरपंचाचं भूमिपूजन आहे तिथं, ती बंद पाडायचं, तू यायचं सायकलवरून पडायचं, मी पुढचं पुढं बघतो, तुला 1000 रुपये देतो.
काय म्हणला? अरे छोटा हत्ती, अरे विरोध करायचा, विरोधाला विरोध असावा का असा विरोध असावा? अरे चांगलं काम होतंय, रस्त्याचं काम होतंय, हा काय लाका तुला बोलावा तू? हा रस्त्याचं काम बंद पाडायचं म्हणून ही अशी नाटकं करायची का? पटतं का तुला काय हे?
अहो सरपंच, विरोधक आहे आम्ही, टाकला एखादा डाव, म्हणलं बघावा जमतंय का. पण चालतंय, चला तुम्हाला तुमच्या कामासाठी शुभेच्छा, होऊ द्या उद्घाटन.
हॅलो, हा साहेब, नाही येत का? काम आले का तुम्हाला? बरं बरं ठीक आहे, ठीक आहे, चालतंय, ठीक आहे, ओके ओके. अरे मांदा साहेब म्हणतात इकडे यायला काही जमायचं नाही उद्घाटनाला, आपल्या भूमिपूजनाला.
हा असे होय.
बरं एक काम करतो, छोटा ते तो आला आहे ना आता, एक काम कर, आपण छोटा हत्तीच्या हस्ते ना नारळ फोडू आणि भूमिपूजन करून टाकू. हा
नाही नाही नको नको, कशाला, तुमचं भूमिपूजन तुम्ही करा, आमचं आम्ही सेपरेट करणार, दुसरं करणार. तुम्ही जिल्हाध्यक्ष आणलाय ना, मी राज्याध्यक्ष आणणार, बघा तुम्ही.
अरे ऐक, चांगल्या कामामध्ये खोळंबा नको घालू.
अरे पण ऐक ना, आता ते सरपंच बोलतात तर घे ना करून तुझ्या हाताने.
नाही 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 नाही, ते तुमचं तुम्ही बघून घ्या, चला.
ए छोटा ते 1000 रुपये दे की.
1000 रुपये ना, हे तुला देतो 1000.
हा. दे ना 1000 रुपये.
1000 रुपये ना, चल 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 घरी देतो.
अरे पण सायकल घे.
सायकल राहू दे, चल.
अरे सायकल घेऊन दे ना.